हे विधानसभेचे माजी उपाध्यक्ष होते. त्यांनी जे माझ्याविषयी वक्तव्य केलं ते राजकीय द्वेषापोटी केलं. ते राष्ट्रवादी पक्षाचं काम करत आहे आणि राजकीय बेरोजगार होऊन बसलेला हा माणूस, या माणसाचं शाळेचं कॉलेजचं मोठं जाळं आहे. कितीतरी शिक्षकांना बेरोजगार करायचं काम यांनी केलं. कुठल्याही पद्धतीची शाळेला ग्रँट आलेली नाही. निवडणुका येणं म्हणजे याचं पैसे कमवण्याची पैरवी आहे. याचा मुलगा राजकीय कुठेही त्याला पाठबळ मिळालेलं नाही किंवा राजकारणामध्ये कुठेही सक्रिय झालेला नाही. माझ्या विरोधामध्ये याचा मुलगा लढला तेव्हा त्यांनी 4700 मतदान घेतलं होतं फक्त आणि त्यावेळेस तो पडला आणि मी त्यावेळेस आमदार झालो होतो. याचं कुठलंही जिल्ह्यामध्ये अस्तित्व नसणारा माणूस, ज्याच्यामुळे कितीतरी शिक्षक आणि लेक्चरर हे बेरोजगार झाले, कुठल्याही पद्धतीची शाळेला ग्रांट आली नाही, त्यांचं आयुष्य उद्ध्वस्त करायचं काम यांनी केलं. दारूचा व्यवसाय हा माझा जवळपास 2000 पासून आहे. 22 वर्ष माझ्या व्यवसायाला झाले. माझा जो दारूचा व्यवसाय आहे हा अधिकृत आहे, अनधिकृत नाही. हा लोकसभेच्या निवडणुकीत त्यांनी वारंवार पैशाची मागणी केलेली आहे आणि हा यांनी माझ्या घरून माझ्या पत्नीकडून यांनी पैसे नेलेले आहे. आणि आताही अधामधा छोट्या मोठ्या निवडणुका असले, आंदोलनं असले, कोणचे राष्ट्रवादीचे नेते यायचे असले, हा पैशाची मागणी करायसाठी आमच्याकडे नेहमी येत असतो. अतिशय वायात आणि वाच्यात माणूस हा मोरेश्वर टेंभुर्डे आहे आणि याच्याविषयी मला काही स्पष्टोक्ती द्यायची गरज नाही. 2019 जी निवडणूक झाली, या निवडणुकीतसुद्धा तुम्ही बघितलं असेल की याला आम्ही कुठले निमंत्रण दिलं नाही तरीही राहुलजीच्या मंचावर येऊन बसले होते. म्हणजे बिना निमंत्रित असलेला माणूस हा या पद्धतीचं काम करत असताना आपण पाहतो. याला आम्ही काही गंभीर घेत नाही आणि कुठल्याही पद्धतीचं बेकायदेशीररित्या कमवलेला पैसा नाही माझ्याकडे. माझ्याकडे जे काही आहे ते माझे स्वतःचे व्यवसाय आहे आणि सगळे लिगली व्यवसाय आहे.